नक्कीच, पण त्या अगोदर मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. तसेच बाळासाहेबांचे विचार घेऊन जाणारे माननीय माजी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब यांच्या आशीर्वादाने आज मला शिवसेनेतून उमेदवारी दिली आहे. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगू इच्छितो की या प्रभागाचा नंबर आहे 12. म्हणजे समोरचे जे विरोधक आहेत, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, त्यामुळे ते निश्चितपणे घरी जातील. आमचा पॅनल स्ट्रॉंग आहे. चारही पॅनलमध्ये चारही उमेदवार सेनेचे असल्यामुळे नागरिकांना देखील कन्फ्यूज होण्याची गरज नाही. त्यामुळे धनुष्यबाण हे बटन दाबून निश्चितपणे आमच्या पॅनलचे चारही उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
आपण काँग्रेसमधून अनेक वेळा नगरसेवक झालात, परंतु आता शिवसेनेतून होत आहे. लोकांचा रिस्पॉन्स काय आहे, नागरिकांचा, वोटरचा?
काँग्रेसमध्ये ज्यावेळेस होतो त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला रिस्पॉन्स लोकांचा मला मिळाला आहे. आणि लोक स्वतःहून, काँग्रेसमध्ये मला जावं लागायचं लोकांकडे पाया पडायला, पण आता लोक स्वतःहून येतात आणि सांगतात तुम्ही चांगला निर्णय घेतला. त्यामुळे आणि माझ्या प्रभागामध्ये कोकणी लोक असल्यामुळे ते रक्तातच त्यांच्या शिवसेना होती, त्यामुळे आता त्यांच्या घरी आल्यासारखं त्यांना असं वाटतं की आमचा उमेदवार आता आमच्या घरी आलाय. तर निश्चितपणे विजय आमचा होईल या पॅनलमध्ये.